आज एक ऐतिहासिक आणि भावनिक क्षण अनुभवला गेलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूरमधील पवित्र दीक्षाभूमीला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
रविवारी सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूरच्या दीक्षाभूमीला भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाला अभिवादन करून त्यांनी सामाजिक समतेच्या प्रेरणास्थळी आदरांजली अर्पण केली. तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला अभिवादन करताना पंतप्रधानांनी बुद्धवंदना पठण केले. दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष भंते सुरई ससाई आणि सचिव डॉक्टर राजेंद्र दादासाहेब गवई यांनी पंतप्रधानांचे स्वागत केले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. प्रधानमंत्री मोदींनी अभिप्राय नोंदवहीत आपल्या भावना व्यक्त करताना नमूद केले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक समता, समानता आणि न्यायाच्या तत्वांचा अनुभव येथे येतो. देशाला प्रगतीच्या नवीन शिखरावर नेण्यासाठी बाबासाहेबांच्या शिकवणींचा मार्गदर्शक म्हणून स्वीकार करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची ही भेट देशभरात चर्चेचा विषय ठरली आहे.